नमस्कार विद्यार्थी मित्र, आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला शिकायचं आहे ते म्हणजे मंगळाबद्दल. पत्रिकेमध्ये मंगळाचं महत्त्व सगळ्यात असतं ते म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये पत्रिका मांगलिक कुंडली आहे का? मग पत्रिका मांगलिक कुंडली म्हणजे नेमकं काय, किंवा तो मंगळ सदोष की निर्दोष? मग कुठ पत्रिकेमध्ये कुठल्या भावामध्ये मंगळ आहे म्हणजे ती मांगलिक कुंडली होते, आणि त्या मंगळाचं वैवाहिक जीवनामध्ये महत्त्व किती आहे, म्हणजे तो मंगळ वैवाहिक जीवनामध्ये खरंच बाधा आणू शकतो की वैवाहिक जीवन सुखकारक होऊ शकतं. आणि आपल्याला अनेकांना अनेक समस्या त्याबद्दल आहेत की मांगलिक कुंडली मांगलिक कुंडली म्हणून आपण नेहमी म्हणतो, आणि बऱ्याच अंशी अनेक तरुण तरुणींचे विवाह ह्या मांगलिक कुंडलीमुळे सुद्धा फार उशिरा झालेले दिसतात किंवा त्याच्यामुळे त्यांच्या विवाहामध्ये फार अडचणी निर्माण होतात. त्यामुळे काही जणांचा असा पण समज आहे की म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की मंगळाची कुंडली आहे, मांगलिक कुंडली आहे, मंगळाच्या पत्रिकेला मंगळाचीच पत्रिका पाहिजे, किंवा ह्या मंगळाची पत्रिका आहे, मुलाच्या किंवा मुलीच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष आहे, मग मुलाच्या कुंडलीमध्ये त्याला राहूचा जाप आहे का, शनीचा जाप आहे का, असं पण म्हटलं जातं. मग त्या ठिकाणी अनेक समज आणि गैरसमज सुद्धा आहे. त्याच्यामध्ये नक्की मांगलिक कुंडलीला आपण न्याय देऊ शकतो का, किंवा काही कारणामुळे आपण पत्रिका नाकारतो पण खरंच तो मंगळ दोषकारक आहे का, आणि त्यामुळे अनेकांचं विवाहामध्ये सुद्धा नुकसान झालेलं पाहायला मिळतं. तर आज आपल्याला त्याच्याबद्दलच चर्चा करायची. विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, आपल्यासमोर जी पत्रिका असते ज्याला आपण जन्मलग्न कुंडली सुद्धा म्हणतो, कळलं की ना, आता जन्मांग चक्रम पण म्हणतो. जन्मलग्न कुंडलीमध्ये मंगळ कुंडलीच्या बारा भावांपैकी काही भावांमध्ये असेल तर त्याला मांगलिक कुंडली असं म्हटलं जातं की कुंडली मंगळाची कुंडली आहे, बरोबर आहे. आता लक्षात घ्या, पत्रिकेचे हे जे बारा भाव आहेत आपल्याकडे, पत्रिकेचे प्रथम भावापासून द्वितीय, तृतीय, चतुर्थ असे करत जे बारा भाव आहेत, या बारा भावांपैकी जर का कुंडलीमध्ये या प्रथम स्थानामध्ये कुंडलीमध्ये प्रथम स्थानामध्ये जर मंगळ असेल, हे कुंडलीचे प्रथम स्थान, कुंडलीच्या प्रथम भावामध्ये जर मंगळ असेल, कुंडलीच्या चतुर्थ स्थानामध्ये मंगळ असेल, कुंडलीच्या सप्तम स्थानामध्ये, अष्टम स्थानात आणि बाराव्या स्थानात, याचा अर्थ हे कुंडलीचे जे पाच भाव जे आहेत, एक दोन तीन चार पाच, कुंडलीचे टोटल भाव किती आहेत? बारा.
आणि बारा भावांपैकी जर या पाच भावांमध्ये मंगळ जर असेल तर त्याला मांगलिक कुंडली म्हटलं जातं. म्हणजे लक्षात घ्या, जवळजवळ या या भूतलावावर फिफ्टी पर्सेंट लोकांच्या कुंडल्या ह्या मांगलिक कुंडल्या असं पकडायला हरकत नाही. कारण बारा भावांपैकी या पाच भावांमध्ये जर मंगळ असेल तर ती मांगलिक कुंडली समजली गेली, बरोबर आहे. परंतु काही वेळेला या मंगळाचा सुद्धा उहापोह करून ठेवलेला असतो. ह्या मंगळामुळेच काही समज गैरसमज निर्माण होतात आणि आलेल्या चांगल्या कुंडल्यांचा सुद्धा विवाह जमू शकत नाही. आता लक्षात घ्या मित्रांनो, प्रथम जे स्थान आहे, विवाहाचं जे स्थान आहे, त्या विवाहाच्या स्थानाला आपण सप्तम स्थानावरून विवाह पाहतो, बरोबर आहे. कुंडलीचं जे सातवं स्थान आहे हे विवाहाचं स्थान आहे. इथून आपण विवाह, वैवाहिक सौख्य याचा विचार करतो. आता जर का या कुंडलीमध्ये विवाह स्थानात किंवा विवाह स्थानावर मंगळाची दृष्टी आली तर विवाहस्थान दूषित होते असं म्हणतोय. कारण मंगळ हा पापग्रह मानला जातो ज्योतिषशास्त्रात, हा एक क्रूर ग्रह आहे असं म्हटलं जातं. मंगळ भांडण, तंटे, वाद विवाद, संघर्ष असं मंगळाला एक उपमा दिलेली आहे, कळलं की नाही. मंगळाच्या व्यक्ती ह्या अतिस्पष्ट व्यक्ती असतात, अतिस्पष्ट बोलणारे असतात, त्या धारिष्ट्यवान असतात, त्या कोणालाही घाबरत नाहीत, कोणाची पर्वा करत नाहीत. म्हणून काही वेळेला आपण म्हटलं जातं की मंगळाला मंगळच मॅच करावा. पण लक्षात घ्या, मंगळ हा खरा म्हणजे फार तापट ग्रह आहे, तो आक्रमक आहे, तो शीघ्रकोपी आहे, तो चटकन रागावणार आहे. मग जर एखादी व्यक्ती चटकन रागावणारी असेल तर अग्नीच्या समोर जर तुम्ही जल नेलं तर अग्नी या ठिकाणी शांत होऊ शकतो, बरोबर आहे. याचाच अर्थ जर नवरा बायकोंपैकी एखादी व्यक्ती अत्यंत शीघ्रकोपी आहे, चटकन रागावणारी आहे, अविचाराने बोलणारी आहे, तर समोरची व्यक्ती जर त्याला समजून घेणारी असेल, तेवढीच ती समतोल राखणारी असेल, तेवढी ती विचार चांगल्या विचार करून कृती करणारी असेल तर ती व्यक्ती त्याला बॅलन्स चांगल्या तऱ्हेने करू शकते, बरोबर आहे. आपल्या घरात सुद्धा एक व्यक्ती जर कोण तापट असतो, फार रागावणारा असतो आणि समोरच्या व्यक्तीने त्याचं म्हणणं अगदी शांतपणे जर ऐकून घेतलं तर तिथे कुठेही काही समस्या होणार नाही. परंतु जर दोन्ही व्यक्ती आक्रमक पाहायला मिळाल्या, दोन्ही व्यक्ती शीघ्रकोपी आहेत, दोन्ही व्यक्ती अं, पटकन राग येणारे आहेत, तर त्या ठिकाणी दोघांमध्ये संघर्ष नक्कीच निर्माण होऊ शकतो. लक्षात आलं की नाही? म्हणून लक्षात घ्या, सर्वप्रथम मंगळाला सुद्धा काही दृष्टी आहेत, चार, सात आणि आठ. म्हणजे मंगळ ज्या स्थानात असतो तिथून तो चौथी, सातवी आणि आठवी दृष्टी एखाद्या स्थानावर त्या दृष्टीने पाहू शकतो. म्हणजे लक्षात घ्या, मंगळ जर का या प्रथम स्थानामध्ये असेल तर मंगळाची चौथी दृष्टी ही चतुर्थ स्थानावर येते. मंगळाची सातवी दृष्टी बरोबर ह्या विवाह स्थानावर येते. हे विवाह स्थान आहे सप्तम स्थान. आणि मंगळाची आठवी दृष्टी अष्टम स्थानावर येते. कळलं की नाही? स्त्री जातकाच्या कुंडलीमध्ये मंगळ हा सौभाग्याचा कारक ग्रह म्हटलेला आहे. रवी आणि मंगळ हे स्त्री जातकाच्या कुंडलीमध्ये पतिकारक ग्रह असे म्हटलेले आहे आणि मंगळ हा सौभाग्याचा कारक ग्रह आहे. आणि कुंडलीमध्ये हे जे स्थान आहे आठवं स्थान, हे सौभाग्य स्थान असं म्हटलं जातं. लक्षात आलं की नाही? कारण सप्तम स्थान म्हणजे तुमचा पार्टनर, तुमची पती किंवा पत्नी. आणि पत्नी आपण या ठिकाणी कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये जर आपण पाहिलं तर सप्तम स्थानामध्ये तूळ रास येते. म्हणजे सप्तम स्थानावर आपण स्त्रीचा विचार केला, सप्तम स्थानावर आपण पतीचा पण विचार केला. पण एखाद्या स्त्रीला जर विचारलं की तुझं खरं धन कोण, एखाद्या पत्नीला विचारलं तुझं खरं धन कोण, तर ते म्हणजे तिचा पती. म्हणूनच सप्तम स्थानाचं द्वितीय स्थान जे आहे ते अष्टम स्थान. कळलं की नाही? सप्तम स्थानाच्या पुढचं जे स्थान आहे, कुठल्याही स्थानाच्या पुढचं स्थान हे त्याचं धनस्थान असतं. सप्तमाच्या पुढचं जे स्थान आहे ते म्हणजे कुठलं आहे? अष्टम स्थान. पण हे धनस्थान म्हटलंय सप्तमाचं. आणि म्हणून स्त्रीचं खरं धन आहे ते म्हणजे पत्नीचं खरं धन आहे ते म्हणजे तिचा पती. आणि म्हणून अष्टम स्थानाला सौभाग्याचं स्थान असं म्हटलं जातं. आणि मंगळ हा सौभाग्याचा कारक ग्रह आहे. म्हणून मंगळ प्रथम स्थानामध्ये असेल तर त्याची चौथी दृष्टी, ज्या मंगळाच्या दृष्टी आहेत चार सात आठ स्वतंत्र दृष्टी ज्या आहेत, मंगळ प्रथम स्थानामध्ये असेल तर तो चौथी दृष्टी या ठिकाणी चतुर्थ स्थानावर ठेवतोय, सातवी दृष्टी बरोबर विवाह स्थानावर ठेवतोय, हे विवाह स्थान आहे सप्तम स्थान, आणि आठवी दृष्टी तो अष्टम स्थानावर ठेवतोय. म्हणूनच प्रथम स्थानामध्ये मंगळ आला तर ती मांगलिक कुंडली म्हटलेली आहे. चतुर्थ स्थानामध्ये सुद्धा जर मंगळ असेल तर मंगळ आपल्या चौथ्या दृष्टीने बरोबर एक दोन तीन चार चौथ्या दृष्टीने सप्तम स्थानावरून पाहतोय. सातव्या स्थानात मंगळ असेल तर ते विवाहाचं स्थान आहे आणि मंगळ हा एक क्रूर ग्रह आहे, पापग्रह आहे. पापग्रह विवाह स्थानामध्ये नसावेत, नाहीतर मग काही वेळेला वैवाहिक सौख्याची हानी होते. म्हणून सातव्या स्थानात सुद्धा मंगळ आपण पाहिला तर ती मांगलिकच कुंडली धरली जाते. आठव्या स्थानात जर आपण मंगळ पाहिला या स्थानामध्ये तर मंगळ हा आपल्या सातव्या दृष्टीने अगदी बरोबर या द्वितीय स्थानावर पाहतो. हे जे स्थान आहे द्वितीय स्थान, ह्यालाच आपण काय म्हटलेलं आहे? कुटुंब स्थान असं म्हटलेलं आहे. कळलं की नाही? हे आपलं कुटुंब स्थान असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून मंगळ जर आठव्या स्थानात सुद्धा एखाद्याच्या कुंडलीमध्ये असेल तर मंगळ आपल्या चौथ्या दृष्टीने तो लाभस्थानावर पाहतोय, सातव्या दृष्टीने तो धनस्थानावर पाहतोय आणि आठव्या दृष्टीने तो तृतीय स्थानावर पाहतोय. पण ह्या द्वितीय स्थानावर त्याची दृष्टी येते. पण द्वितीय स्थान हे कुटुंब स्थान आहे, द्वितीय स्थान हे वाचास्थान पण म्हटलेलं आहे. पण मंगळामुळे कुटुंबामध्ये वादावादी, संघर्ष, कलह निर्माण होऊ शकतो. म्हणून आठव्या स्थानामध्ये सुद्धा मंगळ असेल तर तो मांगलिक कुंडलीसाठी फार महत्वाचा ग्रह पाहिला जातो. बाराव्या स्थानात ज्यावेळेला आपण मंगळ पाहतोय त्याला मंगळाची आठवी दृष्टी जी आहे, चार सात आठ पैकी आठवी दृष्टी ती बरोबर सप्तम स्थानावर पडते. म्हणजेच या ठिकाणी मंगळ आपल्या आठव्या दृष्टीने पुन्हा विवाह स्थानावर पाहतो. कळलं की नाही? म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, कुंडलीच्या प्रथम स्थानात, चतुर्थ स्थानात, सप्तम स्थानात, अष्टम स्थानात आणि बाराव्या स्थानात जर मंगळ असेल तर ती मांगलिक कुंडली समजली जाते. लक्षात आलं आता तुम्हाला? आता मंगळ प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा न्याय देऊ शकतो. प्रथम स्थानामध्ये जर मंगळ असेल तर तो आपल्या सातव्या दृष्टीने निश्चितच या ठिकाणी सप्तम स्थानावर पाहणार आहे. पण प्रथम स्थानात ज्यांच्या मंगळ असतो त्यावेळेला प्रथम स्थान आपण ज्याला विचार केले त्यावेळेला आपण आपल्या डोक्याशी त्याचा संबंध पाहिलेला आहे. राशीचे अवयव सुद्धा पूर्ण या पत्रिकेमध्ये विभागले गेलेले असतात. प्रथम स्थानाचा संबंध हा आपल्या डोक्याशी येतो आणि मंगळ जर का इथे असेल प्रथम स्थानामध्ये तर ती व्यक्ती नक्कीच शीघ्रकोपी असणार, नक्कीच चटकन रागावणारी असणार, त्याला थोडी सुद्धा मस्करी सहन होणार नाही. काही माणसं लगेच तापट असतात, अविचारणी कृत्य करणारे असतात, मागचा पुढचा विचार न करता एखाद्यावर आक्रमक होऊ शकतात, बरोबर की नाही? आणि मंगळ हा शीघ्रकोपी आहे, अत्यंत रागावणार आहे आणि म्हणून प्रथम स्थानात ज्यांच्या मंगळ असतो अशी व्यक्ती चटकन रागावणारी असते, त्याचा स्वतःच्या मेंदूवर कंट्रोल राहू शकत नाही. मग हा प्रथम स्थानातला मंगळ दोषकारक होतो का तो विवाह स्थानाला पाहतोय. परंतु या मंगळाला म्हणजे जर प्रथम स्थानात मंगळ असेल तर या मंगळाला जर एखादी शांत आणि विचार करून निर्णय घेणारी बायको मिळाली तर ती पत्रिका नक्कीच ऍडजस्ट होऊ शकते. कारण समोरची व्यक्ती अत्यंत तापट आहे, पण समोरची व्यक्ती त्याचं म्हणणं ऐकून घेते शांतपणे, म्हणजे इथे तो मंगळ नक्कीच बॅलन्स होऊ शकतो, बरोबर आहे. चतुर्थ स्थानामध्ये जो मंगळ आहे तो चतुर्थ स्थानातला मंगळ आपल्या चौथ्या दृष्टीने विवाह स्थानावर बघणार आहे, म्हणजे तो विवाहासाठी दोषकारक होतो. पण चतुर्थ स्थानातला मंगळ आपण काही वेळेला असून सुद्धा नाकारणार का? पण एका बाजूने जर बघितलं तर ती एक फायद्याची पण गोष्ट आहे आणि आजच्या युगामध्ये तर नक्कीच फायद्याची गोष्ट आहे. आजच्या युगामध्ये ज्यावेळी लग्न करायचं म्हटलं तर मुलाकडे घर आहे का, तर त्याच्याकडे जमीन जुमला प्रॉपर्टी आहे का? आणि घर हे फार महत्वाचं आहे. अन्न वस्त्र निवारा या मानवाच्या तीन मूलभूत गरजा असं म्हटलंय. आणि आजच्या काळामध्ये प्रॉपर्टीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत, कळलं की नाही? आणि प्रॉपर्टी घ्यायची किंवा माझी प्रॉपर्टी होणार का, माझी वास्तू होणार का, याच्यासाठी आपण मंगळाचाच विचार करतो आणि चतुर्थ स्थानावर आपण प्रॉपर्टीचा पण विचार करतो. आणि मंगळ हा प्रॉपर्टीचा कारक ग्रह आहे, लक्षात घ्या. आपल्या पण कुंडलीमध्ये चेक करा, ज्याला प्रचंड चांगल्या प्रॉपर्टीचं सुख असतं किंवा भरपूर प्रॉपर्टी होतात त्याचा चतुर्थ स्थानाचा संबंध मंगळाशी येतोच.
म्हणजे चतुर्थ स्थानात मंगळ असतोच किंवा चतुर्थ स्थानाचा संबंध किंवा चतुर्थेश म्हणजे चतुर्थ स्थानाचा अधिपती हा मंगळाच्या राशीत असतो, मंगळाच्या नक्षत्रात असतो किंवा मंगळयुक्त असतो, तर अशा व्यक्तीची प्रॉपर्टी नक्कीच होते. बरोबर आहे. किंवा चतुर्थ स्थानावर मंगळाची दृष्टी जरी आली तरी प्रॉपर्टी होऊ शकते. मग आजच्या कालावधीमध्ये म्हणजे आजच्या युगामध्ये जर चतुर्थात मंगळ असेल तर चतुर्थ स्थान हे आपलं घर आहे, गृह आहे. पण मंगळ जर चतुर्थात असेल तर आणि एखाद्या मुलीच्या कुंडलीमध्ये सुद्धा मंगळ जर चतुर्थात असेल तर त्या मुलीची स्वतःची प्रॉपर्टी होऊ शकते, लक्षात घ्या. आणि आज आपण प्रॉपर्टीसाठी प्रचंड लोन काढणार आणि पुढे ऐन तारुण्यामध्ये पुढची पंचवीस तीस वर्ष ती लोन फेडण्यातच आपलं आयुष्य निघून जातं. आणि जर एखाद्या मुलीच्या जरी चतुर्थात मंगळ असेल तर अशा मुलीशी विवाह करायला काही हरकत नाही, कारण तिच्या चतुर्थ स्थानात मंगळ आहे म्हणजे तिला स्वतःला प्रॉपर्टीचं सौख्य नक्की मिळणार आहे, तिची जमीन जुमला प्रॉपर्टी निश्चितच होणार आहे. मग अशा ठिकाणी हा मंगळ नक्की सातव्या स्थानावर फक्त विवाह स्थानावर. मग वैवाहिक जीवनामध्ये वादविवाद संघर्ष कुठे होईल, दोघांमध्ये कुठे असमानता आपल्याला पाहायला मिळेल, दोघांमध्ये एक गैरसमज कुठे पाहायला मिळतील, तर ते म्हणजे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये यांनी राहू नये. काही ठिकाणी काही व्यक्ती जॉईंट फॅमिलीमध्ये राहतात, म्हणजे ज्यांच्या चतुर्थात मंगळ असतो अशा लोकांना घर सुद्धा जॉईंट फॅमिलीमधलंच मिळतं. म्हणजे जिथे आपल्याला स्थळ येणार आहे ते सुद्धा जॉईंट फॅमिलीचंच मिळण्याची शक्यता दाट असते. म्हणजे जिथे सासू सासरे नणंदा जावई दीर हे सगळे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आलेले असतात, एकत्रच राहत असतात. ज्यांच्या चतुर्थात मंगळ आहे त्या व्यक्तीने अशा वेळेला एकत्र कुटुंबात राहू नये, स्वतःचं स्वतंत्र घर घेऊन किंवा स्वतःचं जे प्रॉपर्टी होणार आहे त्यामध्ये जाऊन स्वतः नवरा बायकोने आपला संसार थाटावा. म्हणजे हा मंगळ वैवाहिक जीवनामध्ये कलह निर्माण करणार नाही. म्हणजे चतुर्थातला मंगळ तसा जर विचार केला तरी सुद्धा तो तेवढा दोषकारक होणार नाही, जर आपण ह्या ठिकाणी कुठेतरी त्या समस्येला वेगळ्या रूपाने पाहिलं तर. आता सातव्या आणि आठव्या स्थानातल्या मंगळ आपण थोड्या वेळाने चर्चा करू. पण मंगळ बाराव्या स्थानात ज्या वेळेला इथे आहे तर बाराव्या स्थानातला मंगळ किती दोषकारक होऊ शकतो? तर बाराव्या स्थानातला मंगळ आपल्या आठव्या दृष्टीने, मंगळाची जी चार सात आठ दृष्टी आहे त्याच्यापैकी आठव्या दृष्टीने तो विवाह स्थानावर नक्कीच पाहतो आहे. बारावं स्थान हे खर्चाचं स्थान आहे, एक्सपेन्सेस करतो आपण तिकडून, कळलं की नाही? बाराव्या स्थानावर आपण खर्च पाहतो, पण मंगळ ज्या वेळेला बाराव्या स्थानात असतो त्यावेळेला या व्यक्ती बेसुमार खर्च करणारे असतात, पाठचा पुढचा विचार न करता ते खर्च करतात आणि त्यामुळे कदाचित हे व्ययस्थान आहे, खर्च करणारं स्थान आहे, मंगळ खर्च करवतो आणि त्यामुळे ह्यांच्याकडे पैसे सेव्ह होताना, पैसे बचत होताना फार कठीण होऊ शकतं. म्हणून बाराव्या स्थानातला ज्यांचा मंगळ असतो त्यांनी आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, कारण बेसुमार खर्च करत जातात आणि त्यामुळे कदाचित मंगळ कर्जाचा कारक आहे आणि म्हणून कदाचित इथे कर्ज सुद्धा वाढत जाऊ शकतात. आणि त्यामुळे या ठिकाणी बाराव्या स्थानातला मंगळ हा व्ययभावात आहे, पण हे व्ययस्थान तुमचं बेडरूम पण आहे, शयनगृह पण म्हटलं जातं. म्हणून या स्थानातला मंगळ हा नवरा बायकोंना रात्रीची भांडणं करायला लावतो. लक्षात आलं की नाही? आणि ते त्यांची त्याच्या तिथे त्यांच्यामध्ये मतवैचित्र होऊ शकतं. लक्षात आलं की नाही? मग ह्या ठिकाणचा मंगळ आहे, या मंगळाने आपल्या प्रथम म्हणजे आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवावं, बेसुमार खर्च करू नये. आपण किती म्हटलं तरी ते शेवटी खर्च करणारच आहेत. आणि पण त्यांनी जर यांच्या खर्चावर जर नियंत्रण ठेवलं आणि कर्जबाजारीपणा जर झाला नाही तर वैवाहिक जीवनामध्ये मग समस्या तेवढ्या होणार नाहीत. परंतु हा मंगळ काही वेळेला नवरा बायकोंना भांडण तंटे रात्रीचे करायला लावतो बेडरूममध्ये, म्हणून ह्या मंगळामध्ये थोडासा मंगळ दोषकारक होऊ शकतो. आता सातव्या आणि आठव्या स्थानातला जो मंगळ आपण पाहतोय, एखाद्याच्या कुंडलीमध्ये सप्तमातच मंगळ पाहतो किंवा अष्टमात मंगळ पाहतो, हा मंगळ जरा या ठिकाणी पत्रिकेमध्ये दोषकारक होऊ शकतो. लक्षात आलं की नाही? म्हणून पत्रिका पाहताना सप्तमातल्या आणि अष्टमातल्या मंगळाचा सुद्धा नीट विचार करावा, कारण सातव्या स्थानात जर मंगळ असेल तर मंगळ हा भांडण तंटे वादविवाद करणारा ग्रह आहे, त्यामुळे पती पत्नींमध्ये वैचारिक मतभिन्नता नक्कीच येऊ शकते. आणि आठव्या स्थानातला मंगळ हा सौभाग्य जसं आपण दाखवतो, सौभाग्यकारक योग आहे की नाही, म्हणून सातव्या आणि आठव्या स्थानात जर मंगळ असेल तर समोरच्याची पत्रिका पाहताना जर अष्टम स्थानामध्ये मंगळ असेल तर समोरच्याच्या पत्रिकेमध्ये आयुष्यमान योग असणं गरजेचं आहे, त्याची आयुर्मर्यादा चांगली असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी पुन्हा नंतर त्याचं आरोग्य उत्तम असणं गरजेचं आहे. मग मुळातच समोरच्याच्या पत्रिकेमध्ये घटस्फोटाचे योग आहेत का किंवा अल्पायुषी अल्पायु योग आहे का हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्वाचं ठरू शकतं. कारण हा जो मंगळ आहे हा मंगळ नीट विचार करून निर्णय घ्या समोरच्याची पत्रिका पाहून, तर हा मंगळ जास्ती दोषकारक होईल. आणि मग अशा वेळेला हा मंगळ जर का कुंडलीमध्ये इथे पापग्रहाने युक्त आहे, पापग्रहाने युक्त म्हणजेच जर का कुंडलीमध्ये इथे मंगळ राहू युती आहे, मंगळ हर्षल युती आहे, मंगळ आणि शनी हे दोघेही जर सातव्या स्थानामध्ये जर एकत्र आहे, मंगळ जर का इथे मंगळ केतू आहे, हे हे दोन्ही ग्रह म्हणजे मंगळाबरोबर जर एखादा पापग्रह इथे युती करत असेल किंवा याच मंगळाबरोबर एखादा ग्रह समोरून समोरच्या स्थानातून, म्हणजेच जर सप्तम स्थानामध्ये जर मंगळ असेल किंवा इथे मंगळ राहू युती आहे, मंगळ शनी युती आहे, मंगळ हर्षल युती आहे, मंगळ केतू समजा युती आहे, तर हा मंगळ इथे दोषकारक नक्की होईल. वैवाहिक जीवनामध्ये काही वेळेला घटस्फोटापर्यंत पण प्रमाण जातं किंवा ह्यांना वैवाहिक सौख्य मनाप्रमाणे मिळणार नाही. पती पत्नींमध्ये प्रचंड तणाव निर्माण होऊ शकतो, भांडण तंटे वाद विवाद संघर्ष नक्कीच होऊ शकतो. मग अशा वेळेला ह्याच मंगळ सप्तमात असेल तर समोरून सुद्धा एखादी पापग्रह याच्याशी प्रतियोग करत नसावे, कारण समोर असणारे ग्रह पूर्ण सप्तम स्थानावर बघणार आणि सप्तमात जर मंगळ असेल तर तो मंगळ पापग्रहाने दूषित होऊ शकतो.
म्हणून सप्तमातला मंगळ हा जास्ती दोषकारक होईल. म्हणून समोरच्याची पत्रिका पाहताना आपल्याला त्याच्या पत्रिकेमध्ये घटस्फोटाचे योग आहेत का हे प्रथम आपल्याला पाहावं लागेल. किंवा सप्तमातला अष्टमातला मंगळ जर असेल तर समोरच्याच्या पत्रिकेमध्ये आयुर्मान योग आहे का, कारण काही वेळेला अनेक जणांना विदुरावस्था किंवा वैधव्य अवस्था येत असते. मग काही वेळेला लवकरात लवकर ऐन तारुण्यात सुद्धा वैधव्य येतं किंवा विदुरावस्था येते आणि नंतर मग दुसऱ्या विवाहाला ते जात असतात. कळलं की नाही? तर ही गोष्ट आपल्याला इथे पहिल्यांदा पाहावी लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सप्तम अष्टम स्थानामध्ये सुद्धा जर इथे मंगळ असेल तर हा मंगळ सुद्धा इथे पापग्रहाने युक्त नसावा. इथे सुद्धा मंगळ राहू युती, मंगळ हर्षल युती, शनी मंगळ युत्या, मंगळ केतू युती, जर या मंगळ सात जर आठव्या स्थानात असेल किंवा द्वितीय स्थान ह्या ज्या समोर आहे या समोरच्या स्थानातून या अष्टमातल्या मंगळाबरोबर पापग्रहाचा प्रतियोग नसावा. म्हणजे पापग्रह आहेत ना एखादे, शनी आहेत, हर्षल आहेत, नेपच्यून आहे, अशा पापग्रहांचा जर प्रतियोग होत असेल तर हा योग सुद्धा सौभाग्यासाठी फार महत्वाचा योग मानला जातो. मग जर स्त्रीच्या कुंडलीमध्ये असा योग असेल किंवा एखाद्या स्त्रीच्या कुंडलीमध्ये मंगळ इथे तीव्र नक्षत्रामध्ये असेल, अष्टमात किंवा सप्तमात, सप्तमात किंवा अष्टमात मंगळ तीव्र नक्षत्र, आपल्याकडे सत्तावीस नक्षत्र आहेत त्याच्यापैकी काही तीव्र नक्षत्र आहेत, जसं कृत्तिका नक्षत्र, कळलं की नाही, हे तीव्र नक्षत्र आहे. ज्येष्ठा नक्षत्र, मूळ नक्षत्र, लक्षात ठेवा, विशाखा नक्षत्र, ही काही जी नक्षत्र आहेत ती तीव्र नक्षत्र आहेत. तसंच आश्लेषा नक्षत्र. मग काही वेळेला अशा तीव्र नक्षत्रांमध्ये सुद्धा जर मंगळ असेल तरी तो वैवाहिक जीवनामध्ये स्फोटक ग्रह होऊ शकतो. म्हणजेच समजा आता एखाद्याची कुंडली आहे या ठिकाणी तूळ लग्नाची पत्रिका आहे, म्हणजे प्रथम स्थानामध्ये तूळ रास आहे, म्हणजेच या ठिकाणी सप्तम स्थानामध्ये मेष रास आहे, राईट. आणि सप्तम स्थानामध्ये मेष रास आलेली असताना या ठिकाणी सप्तमेश मंगळ समजा अष्टमात वृषभ राशीमध्ये, पण वृषभ राशीमध्ये तो कुठल्या नक्षत्रामध्ये आहे? तो वृषभ राशीमध्ये बघा नक्षत्र येतात कृत्तिका, रोहिणी आणि मृग ही नक्षत्र येतात. पण कृत्तिका नक्षत्र हे अत्यंत जाल नक्षत्र आहे, म्हणून असं म्हटलं जातं कुंडलीमध्ये सप्तमेश सुद्धा कृत्तिका नक्षत्रात नसावा. आपण नक्षत्र सुद्धा फार महत्वाची असतात विद्यार्थी मित्रांनो. सप्तमेश कोणाच्या नक्षत्रात आहे, कुठल्या ग्रहाने युक्त आहे, कुठल्या ग्रहाच्या प्रतियोगात आहे, हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. सप्तमेश मंगळ जर का इथे कृत्तिका नक्षत्रामध्ये असेल, म्हणजे तो शून्य अंश ते दहा अंशाच्या मध्ये जर असेल तर ते वृषभ एक कृत्तिका नक्षत्र येते. मग आपण असं म्हणतोय की तूळ लग्नाच्या पत्रिकेला द्वितीय स्थानामध्ये सुद्धा वृश्चिक रास आली आणि सप्तम स्थानामध्ये मेष रास आली इथे, बरोबर आहे. म्हणजेच वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आणि मेष राशीचा सुद्धा स्वामी मंगळ. हा मंगळ अष्टम स्थानामध्ये या ठिकाणी कृत्तिका नक्षत्रामध्ये असेल आणि जर समोरून सुद्धा जर समजा शनी हर्षलासारखे ग्रह त्याला प्रतियोग करत असतील तर आपण म्हणतोय सप्तमेश मंगळ अष्टमात गेला. सप्तमेश सहा आठ बारा या स्थानात नसावा. जो सप्तमेश आहे, सप्तम स्थान म्हणजे सप्तम स्थानाचा अधिपती, तो सहा आठ बारा मध्ये नसावा. पण सप्तम स्थानाचा अधिपती मंगळ जर वृषभेत अष्टमात कृत्तिका नक्षत्रामध्ये असेल आणि पुन्हा एखाद्या पापग्रहावर त्याचा प्रतियोग होतोय, म्हणजे शनी आणि हर्षलाचा जर का समजा असा प्रतियोग होतो एखाद्या पापग्रहाचा, तर अशा वेळेला हा मंगळ दूषित होतो, म्हणजे सप्तम स्थान दूषित होतो. म्हणजेच या ठिकाणी जर असा योग असेल आणि एखाद्या स्त्रीची पत्रिका असेल आणि पत्रिका जर तुम्ही मंगळासाठी जर तुम्ही मॅच करत असाल तर लक्षात घ्या, काही वेळेला या पत्रिका पण नाकारल्या जातात काही वेळेला. का? कारण असं दिसत असतं की ह्या स्त्रीला विवाहाचं सुख नाहीये, कदाचित हिला वैधव्य योग लवकर आहे, हिच्या पतीचा अपघाती मृत्यू सुद्धा होऊ शकतो. लक्षात आलं? कारण सप्तमेश मंगळ अष्टमात आहे, कृत्तिका जाल नक्षत्रात प्रतियोग शनी आणि हर्षल. मग अशा वेळेला असा योग दिसतो आहे तर अशा वेळेला समोरच्याची पत्रिका मॅच करताना त्या पत्रिकेमध्ये त्याला दीर्घायुष्य असावं, कुठलंही गंडांतर नसावं, आयुर्मान चांगलं असावं, कळलं की नाही, उत्तम आरोग्य असावं, मग तो विवाह इथे सफल होऊ शकतो. अन्यथा हा योग सप्तम आणि अष्टमातला मंगळ हा नक्कीच दोषकारक होऊ शकतो. कारण विवाहासाठी तुमचा कुटुंबेश पण बलवान असावा लागतो. कुटुंबस्थान म्हणजेच कुटुंबेश, लक्षात आलं की नाही? कारण तुमचा विवाह होतो त्याला तुमचा संबंध कुठल्या तरी कुटुंबाशी जोडला जातो, कुटुंबाचं सुख मिळतो, कुटुंबावर नाती जमली जातात आणि म्हणून कुटुंबेशाचा सुद्धा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून सप्तमेशाबरोबर द्वितीयेशाचा सुद्धा विचार करा. परंतु द्वितीय स्थानावर जर का मंगळ पाहत असेल तर कुटुंबामध्ये सुद्धा कलह निर्माण होऊ शकतो, कुटुंबिक कौटुंबिक सुख सुद्धा आपल्याला मिळत नाही. म्हणून सप्तम आणि अष्टमातला मंगळ हा जास्ती दोषकारक होऊ शकतो. कळलं की नाही? मग बाकीच्या ठिकाणी जर मंगळ आपण पाहतोय, प्रथमातला मंगळ, चतुर्थातला मंगळ आणि व्ययातला मंगळ हा या ठिकाणी तेवढा दोषकारक होणार नाही जर समोर पत्रिका नीट मॅचमेकिंग करताना नीट विचार करून काही निर्णय घेतले तर. पण सप्तम आणि अष्टमातला मंगळ त्रासदायक होऊ शकतो. आता पुढे जाऊन आपण विचार करतोय, मंगळाला मंगळ स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे मेष आणि वृश्चिक राशी या मंगळाच्या स्वतःच्या राशी आहे आणि मकर ही त्याची उच्च रास आहे. कुंडलीच्या प्रथम, चतुर्थ, सप्तम, अष्टम आणि बाराव्या स्थानात जर का मेष, वृश्चिक आणि मकर राशीमध्ये स्वराशीमध्ये मंगळ असेल तर तिथे तेवढा मंगळ दोष राहणार नाही. लक्षात घ्या, इथे मंगळ जास्ती त्रास देणार नाही. परंतु या राशी सोडून जर इतर राशींमध्ये जर मंगळ असेल शत्रू राशीमध्ये, कळलं की नाही, तर हा मंगळ जास्ती दोषकारक होऊ शकतो. म्हणजे आपल्या ज्या बारा राशी आहेत त्याच्यापैकी मेष आणि वृश्चिक ही मंगळाची स्वतःची रास आहे आणि मकर ही त्याची उच्च रास आहे. म्हणून जर का तुम्हाला प्रथम, चतुर्थ, सप्तम, अष्टम आणि बाराव्या स्थानात जर मंगळ आपल्याला दिसला या राशींमध्ये तर तो तेवढा दोषकारक होत नाही. लक्षात आलं? आणि म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवा, मंगळाचा ज्या वेळेला आपण विचार करणार आहोत त्यावेळेला काही जण असं पण म्हणतात की जर का समोरच्या म्हणजे समोरच्याच्या पत्रिकेमध्ये जर का पंचम स्थानात शनी असेल, कळलं की नाही, प्रथम स्थानामध्ये शनी असेल, दशम स्थानामध्ये शनी असेल, तर हा शनी मंगळाला कुठेतरी दोषमुक्त करतो असं म्हटलं जातं. कळलं की नाही? कारण शनीला तीन, सात आणि दहा या दृष्ट्या शनी आपल्या स्थानापासून तिसऱ्या, सातव्या आणि दहाव्या दृष्टीने पाहतो एखाद्या स्थानावर. मग काही जण असं म्हणतात की या मंगळाला शनीचा जाप लागेल. समोरच्याच्या पत्रिकेमध्ये जर का इथे शनी असेल या स्थानांमध्ये तर कुठेतरी शनीचा जाप लागला. म्हणजे समजा उदाहरण म्हणून सप्तमात मंगळ आहे, सप्तमात मंगळ आहे, तर समजा समोरच्याच्या पत्रिकेमध्ये शनी पंचमात आहे तर शनी आपल्या तिसऱ्या दृष्टीने सप्तम स्थानावर पाहतो. समजा एखाद्याच्या दशमात शनी असेल तर शनी आपल्या दहाव्या दृष्टीने सप्तम स्थानावर पाहतो. सप्तमात मंगळ असेल तर शनी आपल्या सातव्या दृष्टीने सप्तम स्थानावर पाहतो. म्हणजे काही जण असं म्हणतात की या मंगळाला शनीचा जाप आहे समोरच्याच्या पत्रिकेमध्ये. मंगळाला शनीचा जाप असणं, मंगळाला राहूचा जाप असणं हे फक्त काही वेळेला काढलेल्या पळ वाटत, कळलं की नाही? पण तसं नाही. मंगळ सगळ्यात दोषकारक होऊ शकतो तो म्हणजे सप्तम आणि अष्टम स्थानात असताना. पण सप्तम आणि अष्टम स्थानात असताना जर का तो ह्या राशींमध्ये असेल तर तेवढा तो दोषकारक होणार नाही. लक्षात आलं? कळलं की नाही? म्हणूनच जर या ठिकाणी जर पाहायचं असेल तर पत्रिका ज्या वेळेला आपण मंगळाशी मंगळाची पत्रिका मॅच करत असतो, अनेक जण म्हणतात मंगळाला मंगळाचीच पत्रिका पाहिजे, तर तसं नाही. पत्रिकेतल्या ह्या भावातल्या मंगळाचा, या भावातल्या मंगळाचा आणि या भावातल्या मंगळाचा नीट विचार जर तुम्ही केलात आणि त्याप्रमाणे जर समोरच्याला जर काही उपाय सांगितली, समोरच्याला जर काही कन्सल्ट केलात तुम्ही त्याप्रमाणे, तर हा मंगळ तेवढा दोषकारक होणार नाही. परंतु सातव्या आणि आठव्या स्थानातला मंगळ हा नक्कीच कुठेतरी दोषकारक होऊ शकतो. आणि म्हणून अष्टम स्थान सौभाग्याचं स्थान आहे, म्हणून स्त्रियांच्या पत्रिकेमध्ये इथे मंगळ पापग्रहाने युक्त नसावा किंवा तीव्र नक्षत्रात नसावा.
आणि किंवा अशुभ ग्रहांच्या प्रतियोगामध्ये पण नसावा, किंवा मंगळ सप्तमात असून पापग्रहाने युक्त आहे आणि पुन्हा त्याच्याशी चतुर्थ आणि दशमातून सुद्धा एखादी पापग्रह केंद्र योग करत असतील तरी सुद्धा हा मंगळ वैवाहिक जीवनामध्ये कलह निर्माण करू शकतो. आजच्या कुंडलीमध्ये, आजच्या लेक्चरमध्ये आपण हे शिकलोय की मांगलिक कुंडली कोणती, म्हणजेच प्रथम, चतुर्थ, सप्तम, अष्टम आणि बाराव्या या स्थानात जर मंगळ असेल तर ती एक मांगलिक कुंडली होती. परंतु त्या मंगळाचा उहापोह न करता नीट विचार विनिमय करून मग आपण त्या मंगळाचा निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे अनेक जणांच्या ज्या कुंडली असतात या मंगळामुळे नाकारल्या जातात आणि अनेक तरुण तरुणी या मंगळ दोषामुळे मांगलिक मांगलिक दोष त्यांना लावून अनेक वर्ष ते विवाहामध्ये रखडले जातात, पत्रिका नाकारल्या जातात. तर याच्यासाठी नीट त्याचा अभ्यास करून, विचार करून मग त्यावर निर्णय घ्यायला हरकत नाही. ओके, याच्याबद्दलचं आणखीन आपण सविस्तर विवरण नंतर आपण पुढच्या लेक्चरमध्ये नक्कीच करू. तर ठीक आहे, तर आजचं लेक्चर तुम्हाला समजलं असेल असं मी गृहीत धरतो आणि पुन्हा आपण भेटू लवकरच याच मंगळावर सविस्तर चर्चा करण्यासाठी पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत नमस्कार.